सन 2024-25 जे आपला बजेट आहे, त्याचा जो अंदाज आहे ते आहे 59,954 कोटी रुपया, 59,954. आणि हे जे काही 59,954 म्हणजे जवळपास 60,000 करोड आहे. It is just 46 rupees short of 60,000 crores. हे मागचा जो आपला 2023-24चा बजेट होता 54,256 कोटीचा, त्याच्या तुलनाने हे 19.88% जास्त आहे. As compared to last year budget of 54,256 crores, this current 24-25 budget is 59,954, 59,954, which is 19.88% higher than the last year. जो याचा आपण जर फोड केला, if we divide this into capital expenditure and revenue expenditure, so जो करंट बजेट आहे 24-25च्या, ते 59,954 पैकी कॅपिटल बजेट एक्सपेंडिचर बजेट आहे 31,774, 31,774. आणि रेव्हेन्यू एक्सपेंडिचर बजेट आहे 28,121, 28121, 28,121. आपण जर लास्ट इयरची तुलना केली, लास्ट इयरमध्ये आपला जे काही 23-24च्या रिवाईज एस्टिमेटचं बजेट होता ते होता 25,350 कोटी, 25,315. कॅपिटल एक्सपेंडिचर होता 25,315, 25,315 कोटी होता कॅपिटल एक्सपेंडिचर. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर होता 24,633, 24,633. आपण जर चालू आता 24-25 बजेट तुलना केली मागच्या बजेटशी, तर आपला कॅपिटल एक्सपेंडिचर 25.5% वाढतो आहे आणि रेव्हेन्यू एक्सपेंडिचर 14.16% वाढतो आहे. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर म्हणजे की जे आपला काही पेन्शन आहे, आपले जे काही कर्मचारी आहेत त्यांचे पगार आहे, स्थापना खर्च आहे, हे सर्व धरून रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, आणि जे काही विकासाचे काम आहे, डेव्हलपमेंटल वर्क्स, इन्फ्रास्ट्रक्चर वर्क्स, ते आहे कॅपिटल एक्सपेंडिचर. सो एक मी आवर्जून सांगू इच्छितो, ते वर्षानुवर्ष प्रत्येक जो संस्था आहे, गव्हर्नमेंट आहे, स्टेट गव्हर्नमेंट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट आहे किंवा आपल्यासारखी एक महानगरपालिका आहे, त्यांच्या नेहमीचा एक प्रयत्न असतो, एक एफर्ट असतो की कॅपिटल एक्सपेंडिचर जास्त झाला पाहिजे, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर कमी झाला पाहिजे. कारण ॲक्च्युअल जो खरा विकास आहे ते कॅपिटल एक्सपेंडिचर आहे. कारण कॅपिटल एक्सपेंडिचर अंतर्गत आपण जे काही बांधकाम करतो, इन्फ्रास्ट्रक्चर काम करतो, ते कॅपिटल एक्सपेंडिचर आणि जे काही रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आहे ते कसा कमी करता येईल ते आपला नेहमी एक ऑब्जेक्टिव्ह असतो. कारण रेव्हेन्यू एक्सपेंडिचरचा अर्थ आहे फक्त पगार, पेन्शन आणि स्थापना खर्च, ज्याचा आपले मान्यवर नागरिकांना थेट का फायदा होत नाही त्या पैशातून. महानगरपालिका मुंबईमध्ये मी आवर्जून सांगू इच्छितो की 2020-21 आर्थिक वर्ष 2020-21मध्ये आपला जे काही रेव्हेन्यू एक्सपेंडिचर होता, म्हणजे पगार, पेन्शन इत्यादी, ते 72% होता आणि जे काही विकास कामासाठी कॅपिटल एक्सपेंडिचर होता ते 28% होता. I repeat that in 2021 financial year, revenue expenditure was 72% and capital expenditure on developmental works was 28%. आणि आज 24-25 जे बजेट आहे त्यामध्ये रेव्हेन्यू एक्सपेंडिचर जो आहे पगार वगैरेचा कमी होऊन 72%वरून 47%वर आलेला आहे 1 एप्रिलपासून, ज्यासाठी आपण 100 कोटीची तरतूद केलेली आहे, ते आहे मुंबई महिला सुरक्षा अभियान.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.